माझं गृहमंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांना जाहीर सांगणे, एकतर आरोपींना दोन दिवसाच्या आत फाशीची शिक्षा द्या, नाहीतर आरोपी जनतेच्या ताब्यात द्या. एका रात्रीत नोटबंदी होऊ शकते, एका रात्रीत सरकार पडू शकतं, एका रात्रीत लॉकडाऊन पडू शकतं, पण एका रात्रीत नराधमाला फाशीची शिक्षा नाही होऊ शकत. ही किती लाजिरवाणी गोष्ट आहे. महाराष्ट्र शासनाला याची लाज वाटली पाहिजे. जर चार चार वर्षांच्या त्या चिमुरड्या बाथरूमला वॉशरूमला जातात, त्या टायमिंगला कोणता कर्मचारी साफसफाई करायला जातो ह्याच्यावरती लक्ष ठेवायची पूर्णतः जबाबदारी त्या मावश्यांची असते. शाळेत ज्या मावश्या काम करत असतात त्यांची ही जबाबदारी असते. मावश्या कुठं होत्या? बरं, मावश्या जरी समजा कुठं असल्या, ज्या टायमिंगला मुली शौचालयाच्या आत आहेत त्यावेळेस कोणता कर्मचारी तुम्ही कसा पाठवू शकता तिथं साफसफाई करायला? ह्याच ही गोष्ट तुमच्या निदर्शनास येत नव्हती का? ह्याला पूर्णतः जबाबदार त्या मावश्या, ती शाळा, हे सगळे आहेत. आणि आपलं गृह खातं आहे. गृह खातं अशामुळे जबाबदार आहे कारण गृहमंत्र्यांचा कुठलाही वचक गुन्हेगारांवरती नाही. गृहमंत्र्यांची कसलीच दहशत नाहीये. काय सर्रास सुटले ते. आतापर्यंत हे नराधम आमच्या आया बहिणींपर्यंत जात होते, आता ह्यांना चिमुरड्या सुद्धा पुरत नाहीयेत. ही किती क्रूरता वाढलेली आहे. आणि तुम्ही आम्हाला नुसते आश्वासनावरती आश्वासनं देता. तुम्ही तर काही तुमच्यात सगळी ताकद असून गृहमंत्री काही बदलू शकत नाहीयेत, त्यांना फाशीची शिक्षा देऊ शकत नाहीयेत. जे फाशीची शिक्षा द्या अशी मागणी करताय तुम्ही त्यांच्यावरती सुद्धा लाठीचार्ज करताय. हा काय काय प्रकार चाललाय महाराष्ट्रामध्ये? हे कुठेतरी थांबलं पाहिजे. तुम्ही तुमच्या बहिणींना जे दीड दीड हजार रुपये देताय, तुमच्या बहिणी दीड दीड हजार रुपयाची, तुमच्या बहिणीला दीड दीड हजार रुपयाची गरज नाही, तुमच्या बहिणीला सुरक्षिततेची गरज आहे. दीड दीड हजार रुपये देऊन तुम्ही फक्त त्यांचं मत मिळवू शकता, पण त्यांचा आशीर्वाद आणि त्यांच्या डोळ्यातला तो सरकार सरकारबद्दलचा जो स्वाभिमान आहे तो तुम्हाला कधीच नाही भेटू शकत. तुम्ही याची दखल घ्यावी. तुम्ही त्यांना तात्काळ जशा प्रकारे फाशीची शिक्षा देता येईल तशी द्यावी. सरकारला माझं सांगणं आहे, तुम्ही तुमचा वचक तयार करा. जर तुमचा वचक बसत नसेल तर इथून पुढे असं करणारा प्रत्येक आरोपी जनतेच्या हातात द्या. आमची अखिल भारतीय.